जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. भाजपाला नेमकं झालंय काय, किंवा ज्यांना आपण अभ्यासू वगैरे म्हणतो, भाजपामधले जे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्र भाजपाबद्दल मी बोलतो, हे खरोखर अभ्यासू आहेत की यांचा अभ्यास दिखाऊ आहे, असा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य लोकांना, आमच्यासारख्या अज्ञान पामरांना पडलेला असतो. मारेकऱ्याच्या द्वारात स्वतःच्या खालच्या मानेनं असं जायचं नवसाच्या बोकडाप्रमाणे आणि सुऱ्याखाली मान द्यायची. आणि याहीपेक्षा जास्त भयंकर शब्दात सांगायचं झालं तर स्वतःच्याच बलात्काराच्या दरवाजात भिकाऱ्यासारखं जाऊन उभं राहायचं. ही जी पद्धत, हा जो मार्ग भाजपाने अवलंबलेला आहे, आपल्या अस्मितेचा बलात्कार होतोय, हिंदुत्वाचा बलात्कार होतोय, धर्माचा होतोय. आणि जी लोक हे करतात त्या लोकांनाच आम्ही काय करतो, त्यांचा सत्कार घेतो, त्यांना सन्मान देतो. हा श्रीपाल सबनीस आणि रस लक्ष्मीकांत देशमुख तुम्ही बघू शकता. कार्यक्रमाचं नाव आहे सावरकर आणि शिरवाडकरांच्या नावावरून. आणि कायमस्वरूपी पाणी पिऊन पिऊन शिरवाडकरांना, सावरकरांना, ब्राह्मणांना, ब्राह्मणवादाला, धर्माला, हिंदुत्वाला कीड म्हणणारी ही लोक, किंवा हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्ट विकृत आहे असं म्हणणारी ही लोक, यांचा आपण सत्कार घेतोय करदात्यांच्या पैशांमधून, तेही पुण्यासारख्या ठिकाणी, आणि तेही ॲडव्होकेट आशिष शेलार आणि चंद्रकांत दादा पाटील सारखी लोक तिथे जाऊन सत्कार घेतात. काही दिवसांपूर्वी गडकरी साहेबांनी अशाच पद्धतीने मेलेली संघटना मराठा सेवा संघ, या मेलेल्या संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष जे आहेत पुरुषोत्तम खेडेकर, यांच्या जिवंतपणी त्यांना अमृत महोत्सवाला ते शुभेच्छा द्यायला गेले आणि स्वतःची भादरून घेतली तिथं. बीजी कोळसे पाटील नावाचा एक माजी न्यायाधीश याने कशा पद्धतीचा न्याय न्यायालयात केला असेल या हे तर विचारूच नका. इतका बायस्ड व्यक्ती जो प्रत्येक गोष्टीवर शंका घेतोय. म्हणजे बॅलिस्टिक रिपोर्ट आहे, उज्ज्वल निकम यांनी केस भांडलेली आहे कसाबची, कसाबला फासावर चढवण्यात त्यांचा खूप मोठा हात होता. त्या सगळ्या रिपोर्ट्सवर आणि त्या सगळ्या याच्यावर आक्षेप घेत संघानेच करकरेंची हत्या केली हे छाती ठोक सांगणारा एक न्यायाधीश, जो कुठलाही पुरावा मानत नाही, कुठलाही संदर्भ मानत नाही, कुठलाही संदर्भ मागत नाही, कुठलाही पुरावा मागत नाही, असा हा न्यायाधीश, याला चौकशीत उचलायला पाहिजे आणि फटके मारून विचारायला पाहिजे की समाजामध्ये कायद्याच्या विरोधामध्ये तू जो संभ्रम पसरवत आहे, एका कोर्टाचा निकाल लागला, एका व्यक्तीला फाशी झाली, त्याच्या विरोधात समाजामध्ये जाऊन तू जो ही अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेस, बर्फाच्या गादीवर झोपून ज्याची ज्याचं इंटरोगेशन व्हायला पाहिजे त्या व्यक्तीने गडकरींची कान पिचके घ्यावे, तिथे गडक गडकरींचा कान ओढावा आणि आम्हाला खोटारडा तुम्ही पंतप्रधान आमच्या मस्तकी मारलाय, एवढे निलाजरे आहात का तुम्ही? भाजपाच्या बेशर्मीबद्दल आम्ही अजून काय बोलावं, काय वर्णन करावं?
की ब्राह्मणांचे जे हे असतात, पुरुष असतात, ते नपुंसक असतात, ते एकामेकाच्या, मला सांगायला लाज वाटते पण सांगावं लागतं की ते एकामेकाच्या म्हणजे ते त्या पुस्तकामधले शब्द नाही वापरणार मी, पण एकामेकाच्या प्रायव्हेट पार्टसोबत ते खेळत असतात आणि त्यांना स्वतःची बायको एखाद्या बहुजनाच्या सोबत असलेली त्यांना बघायला फार आवडते. अशा आशयाचं लिखाण करणाऱ्या व्यक्तीच्या वाढदिवसाला आम्ही डिप्लोमसी म्हणून जातो. आम्ही मतभेद असावेत, मनभेद असू नयेत म्हणून आम्ही तिथे जातो. आम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि ही लाज विकून खाल्लेले लोक आमचे नेते आहेत. आणि मग आम्ही कशासाठी भांडतोय, आम्ही कोणासाठी भांडतोय, हा प्रश्न आमच्यासारख्या लोकांच्या मनात येतो. बरं, त्याची लाजही वाटत नाही, त्याच्याबद्दल म्हणजे हळहळ सुद्धा, दिलगिरी सुद्धा व्यक्त करत नाही हा व्यक्ती. तुम्ही रस्ते बांधताय, तुम्ही फार मोठं काम केलंय, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट तुम्ही केलेली आहे, आणि यात अशा पद्धतीचे जर तुम्ही कारनामे करत असाल, आम्ही नेहमी म्हणतो की आम्ही रस्ते बघून आणि डेव्हलपमेंट बघून भाजपाला सत्तेत नाही आणलेलं आहे. आम्ही बघितलेलं आहे की भविष्यामध्ये या धर्माची परिस्थिती काय होणार आहे. नाहीतर ते नॉर्वे आणि फिनलँड सारखं खूप प्रगती केली आणि प्रगती करून कोणाच्या हातात देत आहेत, ते कोणाला हँडओव्हर करतायत, ते जाळतात फिनलँड आणि नॉर्वे. आणि आपल्याला इकडे माहित माहिती सुद्धा पडत नाही जर्मनीमध्ये काय चाललंय, फ्रान्समध्ये काय चाललंय. त्यांनी आतंक तिथं घातलेला आहे तिथल्या तथाकथित शांतिप्रिय समाजाने. ती परिस्थिती आम्हाला इथे भारतामध्ये होऊ द्यायची नाही, म्हणून आम्ही भाजपाला सत्तेत असावं असे आमची इच्छा असते ना, म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. पण जर का तुम्ही असं करत असाल की ज्यांच्या विरोधात आम्ही दिवस रात्र भांडतोय, तुम्हाला जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये उभा करायला जर का तुम्हाला पपेट्स हवे होते, जर का तुम्हाला बुजगावणे हवे होते, तर तुम्ही दोन हजार तेरामध्ये आर आर आबांच्या काळामध्ये घोषित घोषित नक्षलवादी, ज्यांच्यावर बातमी सुद्धा आलेली आहे पेपरमध्ये, शीतल साठे आणि सचिन माळी यांना तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देता भुजबळांसोबत आणि त्या आपल्या पडळकरांसोबत ते तुम्ही त्यांना व्यासपीठावर बोलवता. याची आपल्याला खंत वाटत नाही, याचं आपल्याला दुःख होत नाही. हे किती लाजीरवाणी बाब आहे. त्या बावस्कर का बारसकर म्हणून तो महाराज तुम्ही उभा केला, आहा साळुंखेचा शिष्य चार्वाकची नीती लोकांना सांगतो. त्या माणसाने आतापर्यंत काय काय थेरं केलेली आहेत, कशा कशा पद्धतीने इस्लामसोबत एकोप्याचं आणि सर्व धर्मसंभावाचे तो गप्पा करतोय. फक्त जरांगे पाटलांच्या विरोधात बोलला म्हणून आपल्याला त्याला पाठबळ द्यायचं आहे, म्हणून आपले भाजपाचे लोक अशा लो भाजपाचे समर्थक अशा लोकांना डोक्यावर घेऊन नाचतायत. त्याची त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, नजदीकच्या फायद्यासाठी आपण भविष्यातलं इतकं मोठं नुकसान करून घेतोय. आज ह्या नजदीकच्या फायद्यासाठी, हे डिप्लोमसी जपण्यासाठी तुम्ही या श्रीपाल सबनीस सारख्या विकृतांना तुम्ही त्यांचा सत्कार करताय. त्या लोकांना लाज नसते, त्यांना व्यासपीठ भेटलं, त्यांना पैसा भेटला की ते कुत्र्यासारखं त्यांना हाडूक फेकल्यानंतर ते मागं मागं पडतात. आपल्या सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे. आणि हे कमी का काय, हे कमी का काय की ज्या फातिमा शेखच्या विरोधामध्ये, त्या नावाच्या विरोधामध्ये, त्या काल्पनिक पात्राच्या विरोधामध्ये इतके वर्ष झाले मी भांडतोय, आणि आता तर त्या आपल्या मंडळांनीच मंडल यांनीच ती गोष्ट कबूल केली की बाबा मी हे एक पात्र मी सोडलेलं आहे, आणि एवढं सगळं असून त्या काल्पनिक पात्राच्या विरोधामध्ये इतकी आगपाखड होऊन इतकी लोक पुढे आल्यानंतरही आमच्या महाराष्ट्राच्या पर्यटन खात्याने फातिमा शेख यांना आद्य स्त्री शिक्षिका म्हणून त्यांनी जे प्रोजेक्ट केलं, याच्यावर आपला अभ्यास आहे का नाही? का नुसतं अभ्यासू अभ्यासू म्हणून तुम्ही बोंबा बोंबा ठोकतायत? आणि तुम्ही अभ्यासू आहात, मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणतो, पण तुम्ही इतिहासकार बनायचा प्रयत्न करू नका. परवा कुठल्या तरी कार्यक्रमात जाऊन त्यांनी ते रायप्पा महारवर जे तुम्ही ते विश्लेषण दिलंय त्याचा तुमच्याकडे कागद आहे का? आपण धड मुख्यमंत्री होत नाही आणि आपल्याला इतिहासकार बनायचं आहे, हे किती मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज तुम्ही हे जे नॅरेटिव्हला खतपाणी घालताय, भविष्यात हेच नॅरेटिव्ह कोरेगाव भीमासारखे केसेस बनून तुमच्या समोर येतात आणि त्याचं भूत बनतं आणि मग ते तुम्हाला आवरता आवरत नाही. आज तुम्ही ह्या ज्या नॅरेटिव्हला खतपाणी घातलंय त्याच्याबद्दल ज्या रील्स तुम्ही समाज माध्यमांवर तुम्ही बघत नसाल, पण तुम्ही तुमच्या सुविद्य पत्नींना विचारू शकता, कारण की त्या रील्स बघतात आणि त्या करतात सुद्धा, आणि त्याही सरकारी इमारतीत करतात. तेरे नारही नचण्यावे तेही रिया त्या रईस सोबत तो कोण आहे तो चुतिया त्याच्यासोबत करतात. तर त्यांना तुम्ही विचारा की समाज माध्यमांवर हे पोरं कशा पद्धतीच्या रील्स बनवत आहेत की आम्ही शंभूराजांचा बदला घेतला, आम्ही शंभूराजांना संरक्षण दिलं, म्हणजे मराठ्यांचं कर्तृत्व शून्य. मराठा म्हणजे मी अठरा पगड जातीचा म्हणतोय, आणि कुठल्या तरी एका विशिष्ट जातीनेच जे काही शंभूराजांबद्दल निष्ठा दाखवलेली आहे, कुठल्या तरी एका विशिष्ट जातीनेच रायगड उभा केलेला आहे, कुठल्या तरी एका विशिष्ट जातीनेच शंभूराजांना संरक्षण दिलंय, त्यांच्या हत्येचा बदला घेतलेला आहे, इतरांचं कर्तृत्व शून्य आहे. आम्हीच या महाराष्ट्राचे मालक आहोत आणि या महाराष्ट्राचं नाव सुद्धा आमच्या नावावरून पडलेलं आहे. हे नरेटिव्ह जेव्हा उभं राहतं तेव्हा या नरेटिव्हच्या विरोधात बोलल्यानंतर झुंडशाही होते. राहुल फटांगडे सारखा एक व्यक्ती ठेचून मारला जातो, परभणीसारखी एक मोठी दंगल उसळते आणि महाराष्ट्राला आपण खलिस्तानच्या मार्गावर नेतोय का? आज आपण कोणाला थोडी थोडंफार खुश करण्यासाठी आपण इतिहासकाराच्या भूमिकेत जातोय, आपण ह्याच्याही भूमिकेत जातोय, आपण त्याच्याही भूमिकेत जातोय. आपल्याला प्रत्येकाच्या गुड गुडबुकमध्ये राहायचं आहे, आपल्याला प्रत्येकासोबत सलोख्याचे संबंध ठेवायचे आहेत. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर मग भाजपासाठी जे पदाधिकारी काम करतात किंवा जे निष्ठावान निष्ठावंत हिंदुत्ववादी आहेत किंवा जे धर्मासोबत एकनिष्ठ आहेत त्यांना विचार करावा लागेल. मी जे कायमस्वरूपी म्हणतोय की मुसलमानांचं लांगुल चालन हे काँग्रेसची नीती होती आणि वामपंथाचं, डाव्यांचं, लिबरल लोकांचं लांगुल चालन ही जर का भाजपाची नीती आणि खास करून महाराष्ट्र भाजपाची नीती असेल तर आमच्यासारख्या लोकांना विचार करावा लागेल की दगडापेक्षा वीट मऊ म्हणता म्हणता ही वीट आमच्या डोक्यात पडती आहे का, ही घुसती आहे, हा विचार आम्हाला करावा लागेल. श्रीपाल सबनीस यांचं लिखाण तुम्ही वाचा, त्यांचं तुम्ही वक्तव्य तुम्ही ऐका. एखाद्या जिहादी मुसलमानापेक्षाही भयंकर आणि तो दहापट परवडला, कारण की बडे भाई का कुर्ता छोटे भाई का पैजामा आम्ही दुरून ओळखू शकतो. जंगलात लागलेला वनवा आमच्या घरापर्यंत येईपर्यंत आम्ही काहीतरी तरतुदी करू शकतो, पण घरातच जर का आमच्या शॉर्ट सर्किट झालं असेल, घरात आमच्या आग लागली असेल, आमच्या बाजूला बसलेला कुठल्या विचारसरणीचा आहे हे जर आम्हाला माहीत नसेल तर कसं? वामपंथ या देशाला पोखरतोय, या देशाचे तुकडे पाडतोय, या देशाची व्यवस्था, कायदा सुव्यवस्था बिघडवतोय, या देशाचं स्वास्थ्य बिघडवतोय. आणि त्या वामपंथ्यांच्या वामपंथ्यांचे जर आम्ही सत्कार घेत असू म्हणजे आमचे लोक इकडे आत्महत्या करतात, आमची लोक इकडे केसेस अंगावर घेतात, आमची लोक इकडे जेलात खितपत पडलेली आहेत. कधी कुठल्या हिंदुत्ववाद्याला कसं वाटलं का तुम्हाला की साहित्य संमेलनाचा अध्यक्ष तुम्ही शेषराव मोरे म्हणाल, शेषराव मोरे सुद्धा काही खूप धर्मवादी व्यक्ती आहेत, ते ते न्यूट्रल व्यक्ती आहेत माझ्या मते. तुमच्या मते मुस्लिम मनाचा शोध वगैरे लिहिलंय त्यांनी, सगळं सगळं बरोबर आहे. पण श्रीराम लागू आणि नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत खूप सलोख्याचे संबंध असलेले शेषराव मोरे माझ्यासाठी न्यूट्रल आहेत, मी त्यांना हिंदुत्ववादी समजत नाही. कधी कुठला हिंदुत्ववादी तुम्ही साहित्य संमेलनाचा अध्यक्ष बघितला का? कधी कुठला हिंदुत्ववादी विचारसरणीचा व्यक्ती तुम्ही लेखक बघितला का? साहित्य क्षेत्रात आपले लोक नाही आहेत, लिखाणाच्या क्षेत्रात आपले लोक नाही आहेत, चित्रपट क्षेत्रामध्ये आपले लोक नाही आहेत, आपल्या विचारसरणीचे चित्रपट बनत नाहीत मराठीमध्ये खास करून, आपल्या विचारसरणीचे व्यासपीठ नाही आहेत. आमचे एक ज्येष्ठ मित्र आहेत, रिटायर्ड आहेत ते मुख्याध्यापक, इतके वर्ष झाले ते प्रयत्न करत आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर एक महानाट्य लिहिलेलं आहे आणि ते सादर पण त्यांनी केलेलं आहे काही वर्षांपूर्वी. आणि गीत रामायण या दोन प्रयोगांसाठी ते जंगजंग पछाडत आहेत मनोहर कुलकर्णी. मी इथूनही आवाहन करू इच्छितो की काही लोकांना जर वाटत असेल की आपण यांची काही मदत करू शकतो तर यांनी विदर्भासारख्या ठिकाणी, जिथे आज इतकी बिकट परिस्थिती आहे विदर्भ मराठवाड्यामध्ये, अशा ठिकाणी यांनी ह्या प्रयोग करण्याचा हे प्रयत्न करतात, पण कुठलीही त्यांना शासकीय मदत मिळत नाहीये. आमचे साहित्यिक, आमचे निर्माते, आमचे दिग्दर्शक धूळखात पडलेले आहेत, त्यांच्याकडे बघायला कोणाला वेळ नाहीये. आणि तुमचे जे लोक आहेत, म्हणजे वामपंथी जे लोक आहेत, वामपंथी विचाराचे लोक आहेत, म्हणजे कुलकर्णी आहे म्हणून बाबा त्याला मदत करायला पाहिजे, हा सबनीस सुद्धा काही मुसलमान नाही आहे, आपण ब्राह्मणच आहे, पण हा डाव्या विचारांचा आहे. डाव्या विचारांचा असण्यात हरकत नाही हो, पण तुम्ही त्या त्याने धर्मावर ज्या विकृतीने, म्हणजे हिंदू धर्मासारखा विकृत धर्म कुठला नाही असं तुम्ही जर का वक्तव्य करताय, कुठल्या बेसिसवर करताय, कुठल्या आधारावर करताय, तुम्हाला इस्लामपेक्षाही हा विकृत वाटतो, याचा अर्थ तुमच्या डोक्यामध्ये विकृती भरलेली आहे. अशा व्यक्तीचा आपण सत्कार करतोय, तोही सावरकरांच्या नावाने करतोय, शिरवाडकरांच्या नावाने करतोय. स्वतःचा जोडा भिजवून तो स्वतःच्या थोबाडीत मारावा, अशी भिजवून, आणि तो कशात भिजवावा, तो शेणातही भिजू नये नाही, कारण की शेणही पवित्र असतं. अशी कृती जर का तुम्ही करत असाल आणि ते जर का आम्हाला आमच्या डोळ्यांनी याची देही याची डोळा जर का आम्ही बघत असू, तर याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठली असू शकते, याच्यापेक्षा दुःखद गोष्ट कुठली असू शकते, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकते. भाजपाने वेळीच सावरायला हवं, हे थेरं बंद करायला हवी. आणि जर ही थेरं बंद होत नसतील तर धर्मवाद्यांनी नेमकं करायचं काय, आणि ह्या नॅरेटिव्हला जर तुम्हीच खतपाणी घालत असाल तर आम्ही काय करायचं, हे सुद्धा यांनी इथे स्पष्ट करणं गरजेचं आहे. तरुणांची फळी पाहिजे भाजपामध्ये, तरुण विचार पाहिजेत, तरुण नॅरेटिव्ह पाहिजेत. आपल्या महाराष्ट्राला जे साई दीपकची गरज आहे, आपल्या महारा महाराष्ट्राला अजित भारतीसारख्या लोकांची गरज आहे, आपल्या महाराष्ट्राला सुधांशु त्रिवेदीसारख्या लोकांची गरज आहे, जे धर्माचे जे मापदंड, जे धर्माचे जे अर्थ आहेत, जे योग्य पद्धतीने विश्लेषण करू शकतात, समीक्षा करू शकतात आणि खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बोलू शकतात, स्ट्रेट फॉरवर्ड जे बोलू शकतात. लांगुल चालन करणाऱ्यांची, डिप्लोमसीच्या नावाखाली चाटणाऱ्यांची या महाराष्ट्राला गरज नाही आहे. दुर्दैवाने अशी लोकं महाराष्ट्रात बनवू दिल्या जात नाहीत आणि हे भाजपाचं अपयश आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.